नमस्कार, Shobhas Kitchen healthy food खूप खूप मनापासून स्वागत. आज आपण एक नवीन रेसिपी पाहणार आहोत. कोणती रेसिपी आहे हे पाहण्यासाठी चला जाऊया किचनमध्ये.
आज आपण चमचमीत झणझणीत कोल्हापुरी भडंग recipe पाहणार आहोत. चहासोबत स्नॅक्स म्हणून प्रवासात खाण्यासाठी, संध्याकाळच्या छोट्या भुकेसाठी असा जास्त काळ टिकणारा स्नॅक्स पदार्थ म्हणजे भडंग. भडंग हे जरी कोल्हापूरचे प्रसिद्ध असले तरीही भारताच्या अनेक भागामध्ये ते बनवले जातात आणि तितक्याच आवडीने खाल्ले जातात. गरमागरम चहासोबत संध्याकाळच्या भुकेसाठी काहीतरी मसालेदार झणझणीत खावंसं वाटलं तर भडंग हा एक उत्तम पर्याय आहे. सध्या बाजारात अनेक प्रकारचे अनेक फ्लेवरचे भडंग मिळतात. चटपटीत चणा डाळीपासून ते लेमन भडंगपर्यंत विविध चवीचे भडंग नक्कीच तुम्ही खाल्ले असतील, परंतु अस्सल कोल्हापुरी पारंपरिक भडंगची सर कशालाच येणार नाही. रेसिपीमध्ये घेतलेल्या साहित्यामध्ये साधारणतः 1 किलोच्या आसपास भडंग तयार होते. हे तुम्ही भडंग म्हणून काही खाऊ शकतात आणि ह्या भडंगपासून मस्त चटपटीत अशी भेळही बनवू शकतात. सुरुवातीला भडंग टाकायचं, त्यावरती थोडासा बारीक चिरलेला कांदा टाकायचा, कोथिंबीर टाकायची, वरून लिंबू पिळून घ्यायचं किंवा चिंच गुळाची चटणी टाकायची आणि झाली ना झटपट 2 मिनिटात ओली भेळ तयार. ही भेळसुद्धा अगदी उत्तम चवीची लागते आणि अस्सल कोल्हापुरी भडंग तयार करून ठेवले की महिनाभर छान टिकते, अगदी कुरकुरीत राहते. तसंच हे भडंग बनवताना जो मसाला मिळतो तो मसाला आपण घरीच तयार केलेला आहे आणि त्यापासून हे स्पेशल भडंग तयार केलेलं आहे. जसं मार्केटमध्ये भडंग मिळतं त्यापेक्षा छान चवीचं भडंग घरीच तयार होतं, तेही अगदी कमी खर्चामध्ये. तर अस्सल कोल्हापुरी भडंग कसं बनवायचं, त्यासाठी लागणारं साहित्य आणि कृती पाहू. इथे मी वजनी म्हणाल तर अर्धा किलो मुरमुरे घेतलेले आहेत. काही ठिकाणी याला मुरमुरे बोलतात, काही ठिकाणी चिरमुरे किंवा काही ठिकाणी कुरमुरेसुद्धा बोलतात. तर हे जे आहेत हे भडंगसाठी मिळणारे चिरमुरे आहेत. असे दाटसर जाड असतात, काही ठिकाणी बुटकी आणि टपोरेसुद्धा असतात. हे मुरमुरे लांबट आणि पांढरे शुभ्र आहेत, हलके नाही तर हे वजनाने थोडे जड असतात. भेळसाठी याचा वापर केला जातो. मी परातीमध्ये 2 पॅकेट आहेत, म्हणजे पाव पाव किलोचे 2 पॅकेट आहेत, ते दोन्हीही पॅकेट मी ओतून घेतले. हे मुरमुरे आहेत ते पॅकेटमधून काढले असल्यामुळे एकदम असे कुरकुरीत आहेत, म्हणजे दाबलं तरी त्याची पावडर होते. पण असे जर होत नसतील तर काय करायचं, गॅसवरती मंद आचेवरती 1 ते 1.5 मिनिट जाड तळाच्या कढईमध्ये मुरमुरे भाजून घ्यायचे आणि भाजताना सतत हलवायचं, त्यामुळे मुरमुरे हे खुसखुशीत होतील किंवा क्रिस्पी होतील. आणि आता पावसाळा चालू होईल, पावसाळ्यात अशा प्रकारे करायचं. उन्हाळा असेल तर मुरमुरे भाजण्याची गरज नसते.
थोडा वेळ उन्हात जरी ठेवले तरी ते चांगले खुसखुशीत होतात, त्यातील मॉइश्चर निघून जातो. तर अशा प्रकारचे मुरमुरे जर दाबले की पहा पावडर तयार होते, अगदी भुगा होतोय त्याचा, म्हणजे एकदम पावडर तयार होते. तर असे मुरमुरे असतील तर भाजण्याचीही गरज नसते किंवा उन्हात लावण्याचीही गरज नसते. तर हे मी डायरेक्ट वापरणार आहे. आता हे वापरण्यापूर्वी आपण ह्याला छानपैकी मोठ्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे, जेणेकरून मुरमुरे बनवताना ते भट्टीत बनवलेले असतात तर त्यामध्ये काही रेतीचे कण राहिलेले असतात किंवा काही मुरमुऱ्यांचा भुगा झालेला असतो, ते सर्व गाळलं जातं. म्हणून असं मोठ्या चाळणीने चाळून घ्यायचं आहे. आणि अशा प्रकारे सर्व मुरमुरे मी चाळून घेतलेले आहेत. चाळून घेतल्यामुळे मुरमुरे तर स्वच्छ होतातच, पण त्यातील काय कचरा वगैरे असेल तर तो काढला जातो आणि एकसारखे मुरमुरे मिळतात. त्यातील काय पावडर मुरमुऱ्याची झालेली असते ती सुद्धा निघून जाते. गॅसवरती कढईमध्ये तेल छानपैकी गरम झालेलं आहे. तेलामध्ये सुरुवातीला एक वाटी शेंगदाणे तळून घेतले. शेंगदाणे साधारणतः 125 ते 150 ग्रॅम आहेत. शेंगदाणे तडकेपर्यंत तळायचे आहे, फार लाल होऊ द्यायचे नाहीत किंवा कच्चेसुद्धा ठेवायचे नाही. कच्चे शेंगदाणे राहिले तर चिवड्यामध्ये अजिबात चांगले लागत नाहीत. शेंगदाणे लालसर व्हायला लागले की लगेच काढायचे आहे. अशा प्रकारे एका ताटामध्ये शेंगदाणे काढून ठेवलेले आहेत. त्याच तेलामध्ये खोबऱ्याचे काप करून घेतलेले आहेत, ते अर्धी वाटी आहेत. तर खोबऱ्याचे काप पातळ करून घेतलेले आहेत, ते हलका गुलाबी कलर येईपर्यंत तळायचे. अगदी पटकन तळलं जातं आणि अशा प्रकारे तळून ताटामध्ये काढून घ्यायचे. त्याच तेलामध्ये फुटाण्याची डाळ किंवा डाळ्या तळून घ्यायचं. ते आधीच भाजलेले असते त्यामुळे पटकन तळून होते, तीही काढून ठेवली आणि त्या तेलामध्ये एक वाटी कढीपत्ता टाकला. कढीपत्ता भरपूर टाकायचा आणि कढीपत्ता अगदी आवाज येईपर्यंत तळायचा आहे, अगदी कुरकुरीत झाला पाहिजे. कढीपत्ता कच्चा राहिला तर भडंग नरम पडू शकतं, म्हणून अगदी कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायचा आहे. अशा प्रकारे कढीपत्तासुद्धा कुरकुरीत तळून ताटामध्ये काढून घेतला. आता त्याच तेलामध्ये मी 4-5 हिरव्या मिरच्या घेतलेल्या आहेत आणि 4-5 लाल कलरच्या मिरच्या घेतलेल्या आहेत. त्यामुळे चिवड्याला अप्रतिम कलर येतो, म्हणजे लाल मिरची आणि हिरवी मिरची या दोन्ही मिरच्यांचा कलर कॉम्बिनेशन अतिशय छान दिसतं, व्हिडिओमध्ये दिसत असेल. कुरकुरीत होईपर्यंत तळून घ्यायच्या. मिरच्याही कच्च्या राहिल्या तर चिवडा नरम पडू शकतो. मिरच्या कुरकुरीत होईपर्यंत तळून घेतल्या आणि सेम ताटामध्ये काढून घेतल्या. आता जे कढईमध्ये उरलेलं तेल आहे त्यातील बरंचसं तेल मी वाटीमध्ये काढून घेतलं आणि वाटीतील थोडंसं तेल मी कढईमध्ये घेतलेलं आहे आणि जर लागेल तसं मी त्या वाटीतील तेलाचा वापर करणार आहे. आता 25 ते 30 लसणाच्या पाकळ्या मी खलबत्त्यामध्ये अर्धवट कुटून घेतलेल्या आहेत, तर त्या लालसर होईपर्यंत तळून घ्यायच्या आहेत. लसूणही कच्चा राहिला तर भडंग नरम पडू शकतं.
तर अशा प्रकारे व्यवस्थितपणे तळून घ्यायचा आहे. अगदी गुलाबी कलरचा होईपर्यंत लसूण तळायचा आहे. लसूण टाकल्यामुळे भडंगला एक चुरचुरीतपणा येतो. लसूण ब्राऊन कलरचा झाला की काढून घ्यायचा आहे. व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे अशा प्रकारे लसूण तळून घ्यायचा आहे, कच्चा ठेवायचा नाही. लसूणही तळून ताटात काढून घेतला. त्याच तेलामध्ये 1 चमचा मोहरी टाकली. त्यानंतर 1 चमचा जिरे टाकले. जिरे मोहरी छानपैकी तडतडू द्यायचं. मोहरी जर व्यवस्थित तळली गेली नाही तर चिवड्यामध्ये कचकच लागू शकते, म्हणून मोहरी फुटेपर्यंत तडतडू द्यायचे आहे. आता मी गॅस बंद केला आणि गरम तेल आहे त्या तेलामध्येच 1 मोठा चमचा मिरची पावडर, 1 मोठा चमचा हळद, 1 मोठा चमचा धने पावडर, अर्धा चमचा चाट मसाला, त्यानंतर अर्धा चमचा हिंग आणि चवीनुसार काळे मीठ. 2 चमचे काळं मीठ घेतलेलं आहे, ते मीठसुद्धा तेलामध्ये टाकायचं. गोड आवडत असल्यास 4 चमचे पिठी साखर टाकू शकता. हे सर्व मिश्रण तेलामध्ये ढवळून घेतलं. तेल आपलं गरमच आहे आणि त्यामध्ये पुन्हा थोडंसं गरम तेल टाकलं आणि झाऱ्याच्या साहाय्याने हे मिश्रण पुन्हा व्यवस्थितपणे मिक्स करून घेतलं आणि आता फोडणी गार होऊ द्यायची. गार झाल्यानंतरच आपण पुढची कृती करणार आहोत. तर हे 10 मिनिटांसाठी मी साईडला ठेवून दिलं. जर आपण अशीच गरम फोडणी टाकली तर मुरमुरे आकसतात आणि मग चिवडा चांगला होत नाही, तसंच तेलही व्यवस्थित लागलं जात नाही. तर 20 मिनिटांसाठी मी साईडला ठेवून दिलेलं, 20 मिनिट झालेले आहेत आणि आपलं तेल मस्तपैकी थंड झालेलं आहे. आता मुरमुरे घेतलेले आहेत आणि त्या मुरमुऱ्यामध्ये जे आपण तळून घेतलेलं साहित्य आहे ते सर्व टाकायचं आहे आणि हे सर्व साहित्य मुरमुऱ्यांमध्ये व्यवस्थितपणे मिक्स करून घ्यायचं आहे. असं केल्यामुळे सगळीकडे हे साहित्य मिक्स होतंच, पण फोडणी जी आहे ती व्यवस्थितपणे सर्व मुरमुऱ्यांना लागते. आणि फोडणी टाकताना थोडी थोडी टाकायची आहे, व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे. 3-4 चमचे फोडणीचं तेल टाकायचं, नंतर झाऱ्याच्या साहाय्याने हलक्या हाताने मिक्स करायचं, त्यानंतर 3-4 चमचे पुन्हा टाकायचे. अशा प्रकारे फोडणीचं तेल आहे ते मुरमुऱ्यांना व्यवस्थितपणे मिक्स केलं जातं किंवा व्यवस्थितपणे लावलं जातं. कुठे पांढरे किंवा कुठे खूप पिवळे असं राहत नाही, एकसारखा कलर येतो. त्यानंतर अशा प्रकारे टॉस करून घ्यायचं, म्हणजे मुरमुरे आहेत ते अखंड राहतात, त्याचे तुकडे होत नाहीत. आणि हलक्या हाताने अशा प्रकारे मिक्स करून घेतलं. आता त्यावरती पाव किलो शेव आहे, बारीक शेव आहे, अशी मार्केटमध्ये मिळते किंवा तो तुम्ही घरीही बनवू शकता. कुरकुरीत लसूण शेव कशी बनवायची याची लिंक मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देत आहे, तेथे जाऊन तुम्ही चेक करू शकता. 250 ग्रॅम बारीक शेव आणलेली आहे, ती शेव त्यामध्ये मिक्स करून घेतली. अशा प्रकारे अस्सल कोल्हापुरी भडंग तयार झालेला आहे. फक्त 10 मिनिटात तयार झालेला आहे, फार वेळ लागलेला नाही. कमी खर्चामध्ये कमी वेळेमध्ये चविष्ट असं भडंग तयार झालेलं आहे. रेसिपी आवडली तर या प्रमाणामध्ये एकदा तरी भडंग करून पहा. तुम्हाला आणि तुमच्या घरातील सर्वांना नक्की आवडेल. इतकं सुंदर हे भडंग तयार होतं. रेसिपी आवडल्यास लाईक करा, शेअर करा आणि हो, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब जरूर करा. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर.